अरे आमची गाडी सुद्धा हालायला लागली हो. अरे तुम्ही खाली टेका नवली दिली, तुम्ही इथंच गाड्या हाला लागले तर मुंबईत गेल्यावर काय करता तुम्ही? मायबाप मराठ्यांना आपला आरक्षणाचा लढा हा आता शेवटच्या टप्प्यात, आपल्याला ही लढाई आता जिंकायची. आणि आपण हो तुम्हाला खाली बसा म्हणते ते मागचे, नाही तर मला ते बोलूनच द्यायचे नाहीत, लय मग अवघड येते. खाली बसा तुम्ही,
मोबाईलचे टॉर्च चालू करा सगळ्यांनी, मोबाईलचे टॉर्च
खाली बसा, खाली उभा राहिले खाली बसा.
पाटलांना दिसू द्या, मोबाईलचे टॉर्च चालू करा सगळ्यांनी, हात वर करायचे.
मराठा आरक्षणाचा हा लढा आता अंतिम टप्प्यात आहे मायबापाव. आता आपल्याला ही लढाई जिंकायची. आता नका तुम्ही आरड्यावरड्या दिवस घालू. पिढ्यांना पार आपल्या लेकरांचं या आरक्षणामुळे वाटोळं झालंय. तुम्हाला नाही दिसलो मी तर आवाज येईल, शांत बसा. त्यांना उभं राहायची सवय आहे पहिल्यापासून, बहुतेक त्यांचे प्रॉब्लेम असतील खाली बसायचे, पण डॉक्टर बी आमच्या संगच आहे. पण आपण शहाणपणाची भूमिका घ्या आणि आपल्याला आरक्षणाचा लढा जिंकवायचा आहे म्हणून थोडं शांततेनं ऐकून घ्या. मुंबईकडं आपले लेकरं मराठ्यांचे निघाले आणि या सुपा गावातल्या आणि परिसरातल्या सगळ्या मराठा बांधवांनी एका ताकदीनं आणि एका जीवानं येऊन आपण एकजूट दाखवली, त्याबद्दल मराठा समाज तुमचा कधीच ऋण विसरणार नाही, कधीच. फक्त तुमच्याकडे एक विनंती आहे, आता ही शेवटची लढाई आपण आता ही जिंकत आणली, त्यामुळे आपल्याला जिंकायची. तर म्हणून उभं राहिले रे, काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? बसा ना तुम्ही, मागचे परत आरडते, पण टाइम झालाय तुमचा, नऊ वाजले का? खालीच बसा ना, दीड घंटा झाला ना काही पण. असले चाळे मायापाशी नाही करायचे काही पण. मी खाली सुद्धा येऊ शकतो, असं काही नाही, कारण मी शेतकऱ्याच. अरे तुमचे लोक आहेत, मी काय सांगू त्यांना? आता मी थोडेच बसवले, ते तेच बसले. मला व्यासपीठा फिसपीठाचा मोह नाही, मला माझ्या जातीचा मोह आहे, माझ्या जातीचे लेकरं मला मोठे करायचे. तुम्हाला आवाज येत असेल तर ऐका, आपल्याला जात महत्वाची.
नाही दिसलं तर नका दिसून देऊ, आवाज येतोय तुम्हाला. तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर आपल्याला ही लढाई आता जिंकायची. पिढ्यांना पार आपल्या लेकरांचं वाटोळं जाणून बुजून या सरकारनं केलंय. मग सत्तर वर्षातलं ते कोणतंही सरकार असो, यांनी आपली इतकी मजा घेतली की आपल्या प्रत्येक वेळेस यांनी लढे उभं राहिले का अपमानच केला. परंतु यावेळेस मराठ्यांनी करोडोच्या संख्येने एकजूट दाखवली आणि ताकदीनं मराठा एकत्र आला आणि सरकार काम करायला लागलं. आपलं सरकारकडं प्रामाणिक मागणी आहे, मराठा समाजाच्या ओबीसीत नोंदी सापडल्यात, मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, दुसरं आम्ही घेत नाही. मग कोणी किती आडवा येऊ द्या, त्याला मराठे खंबीर आहे. एक दोन जण आडवे आले ते कार्यक्रमच उलटा सुलटा केला त्यांचा. तेवढं एकच राहिले ते बी आता गप बसले. आणि तो जर आता इथून पुढं बोलला की सुप्यातले भजे खाल्लेले कागद जर त्याला नाही गोळा करायला लावले तर मी मराठ्याचा असणार. मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण आम्ही ते मिळवणार आहे. त्याला कोणी आणि आमच्या लेकराच्या नरडीला कोणी नख लावायचा प्रयत्न नाही करायचा. आम्हाला पक्षापेक्षा आणि पक्षाच्या नेत्यांपेक्षा आमचे लेकरं महत्वाचे. आमचे लेकरं सुद्धा I S I P S अधिकारी झाले पाहिजेत. क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत अधिकारी आमचे लेकरं बनले पाहिजे, यासाठी हा संघर्ष सुरू आहे. मग श्रीमंत मराठा असो किंवा गरीब मराठा असो, नोकरदार मराठा असो किंवा शेतकरी मराठा असो, आरक्षण प्रत्येक माणसाला लागणार आहे. म्हणून आता आपण फक्त मराठा आणि मराठा म्हणूनच काम करायचंय आरक्षण मिळेपर्यंत. माझी या अहमदनगर जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना विनंती, आता माग हटू नका. तुमच्या बळावर आणि तुमच्या पाठबळाच्या जोरावर मी मुंबईकडे वाटचाल करायला लागलोय. मी नाही भेट मरणाला. सरकारच काय, सरकारासारखे दहा सरकार जरी आले तरी या मराठ्यांच्या लेकरावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय माग हटणार नाही. या समाजासाठी मी माझ्या परिवार सुद्धा बघत नाही आणि मला माझ्या समाजानं काय कमी प्रेम नाही दिलं. माझ्या मायबापाची जागा आत्ताच माझ्या आजीनं भरून काढली. मला या समाजानं काय कमी नाही पडू दिलं. मी आणखी नाही साडेचार पाच महिने झाले या मराठ्यांच्या लेकरं मोठे व्हावे आणि आरक्षण मिळावं म्हणून घराला सुद्धा शिवलो नाही, शिवणार सुद्धा नाही. मला फक्त तुमची एकजूट फुटू देऊ नका एवढीच तुमच्याकडे माझी विनंती. मी काय वाईट नाही करत, माझ्या गोरगरीब मराठ्यांचं कल्याण झालं पाहिजे हे काम करतो, इमानदारीनं काम करतो. आणि सरकारचा तेवढाच प्रॉब्लेम आहे, मी त्यांना मॅनेज होत नाही, मी त्यांना फुटत नाही.
म्हणून सरकार मला शत्रू मानायला लागलंय. माझा सहा करोड मराठा माझ्या पाठीशी असताना कोणी मला शत्रू जरी मानलं आणि सरकारने जरी शत्रू मानलं तरी मी त्या सरकारला मोजीत बी नाही, गिणणार सुद्धा. माझ्या मायबाप लेकरं, माझ्या मायबाप समाजाचे लेकरं आरक्षणाच्या एका टक्क्यावरून हुकले तर घरापर्यंत रडत यायला लागलेत. आम्ही नाही ऐकणार कोणाचं. या मराठा समाजानं सात महिन्याचा वेळ या सरकारला दिलाय, तरी सरकार म्हणतंय वेळ पाहिजे. तुमच्याकडे माझी एक अपेक्षा आहे, बाकी काय नको मला. जर आपल्या पोरांना मुंबईमध्ये जर काही त्रास दिला तर इकडं शांततेत सगळे महाराष्ट्रातले रस्त्यावर मराठा आणि मराठाच दिसला पाहिजे. इतक्या पक्षाने रस्त्यावर आम्ही तिकडे चाललोय, तुम्ही साथ देणार ना? अरे मग आगे छे ना पिछे पुढे ना, हिंदीचं मग जुळत नाही रे. हिंदीचं मग जुळत आहे बरं का, पण प्रॉब्लेम काय होतो माहितीये का? मला आधी ते दोन चार प्रश्न मीडियाचे बांधव चांगले विचारते आणि मग मी दम्मा दम्माने बोलवतो, मग मला दम्मा दम्माने येते. पण ते या काय की त्याचं नाव काढ मग सगळं खातच बिघडून जातं आणि ते त्याचाच प्रश्न विचारतात मला. त्याने लय प्रयत्न केले गावखेड्यातल्या सामान्य ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात दुरावा निर्माण करण्याचा, पण नाही निर्माण झाला आणि हो पण द्यायचा नाही, लक्षात असू द्या, हो पण द्यायचा नाही. तो राजकारणी माणूस आहे, त्याच्या फायद्यासाठी ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात तो वाद निर्माण करणं आपण नाही हो द्यायचा. आजही ग्रामीण भागात मराठा आणि ओबीसी बांधव एकमेकाच्या मदतीला जातात. आत्ताही लग्नात एकमेकाच्या वाढायला पंक्तीला ओबीसी बांधव मराठा बांधव सोबत आहेत. जर कुठं लग्नाला जायचं असलं ना तर मोटरसायकलवर दोघं चालले तर पन्नास पन्नास पेट्रोल दोघं टाकी ते गाडीला. आत्ताही आज जर त्यांनी चहा पाजला तर उद्या ह्यो पाजितो आणि नाही पाजिला तर कचा कच घोडे लावते एकामेकाला. इतकं ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गावखेड्यात प्रेम आहे आत्ताही, आणि ह्यो आपलं प्रेम बिघडायला चाललाय. प्रेम बिघडू देऊ नका. आज एकमेकाचं जर कुणाची जर मोटर जळाली ना तरी पाणी सुद्धा एकमेकाला शेताला आपले बांधव देतात की एकमेकाला माझी मोटर सुरू करा आणि पाणी घे, पण तुझं पीक जळू देऊ नको. इतकं प्रेम करतात. फक्त कापसच आपण आपल्या याचे देत, यासारखं कोणाचा नाही याचे. माझे तुम्हाला जास्तीचं न बोलता मला लय लांब जायचंय आणि इतका अवघड कार्यक्रम झालाय सध्या. मला वाटलं सत्तर किलोमीटर जायचंय एका दिवसात, म्हणजे गाडीत तर जायचंय, कुठं पायी पायी जायचं.
अरे हे गाडीत धकून द्या ना पुढं, लय अवघड कार्यक्रम झाला. आणि हे कार्यक्रम आंतरवालीत आम्ही आधीच ठरवलं होतं बरं का, की बाबा बारा वाजता चालायचं आणि तिथून पुढं आपण आपल्या गाड्यात बसायचं आणि मुक्कामाच्या ठिकाणी जायचं, असं ठरलं होतं. पण झालं काय, झालं ते बी चूक नाही झालं, झालं ते पण चांगलंच झालं. असं झालं, मी आंतरवालीचा शिव ओलांडला. मी या आंतरवालीचा साडेचार महिने आंदोलन चालवलं, कधीच शिव ओलांडला नाही. कार्यक्रमासाठी वेगळा भाग, परंतु कायमचा शिव ओलांडला. आणि गावाच्या लक्षात आलं, हे लेकरू आपल्यातून साडेचार महिने गावात राहिलं आणि आज मुंबईला असं शब्द वापरतंय की आरपारची लढाई करायची. आणि गावाच्या डोळ्यात पाणी आलं, अख्खं गाव भावनिक झालं. आणि त्यामुळं मी पण, माझा पण हुंदका दाटून आला आणि माझ्याही डोळ्याला पाणी आलं. गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावात हे कळालं. अर्ध्या घंट्यात गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावात वार्ता वाऱ्यासारखी पसरली आणि दहा ते पंधरा लाख लोक अर्ध्या घंट्यात हवेवरती आले. काही लोकांच्या हातात खुरपे होते, काही लोकांच्या हातात खोरे होते, काही जण पाणी देत होते. मराठ्यांनी जाग्यावर काम सोडलं आणि सगळा मराठा रोडकडे निघाला. मराठ्यांनी पाठबळ काय असतं पुन्हा एकदा दाखवून दिलं. आणि जसा जसा मी पुढे येईल आत्ता सुट्ट्यापर्यंत असं एक बी गाव नाही रस्त्यावरचं, आणि शेजारच्या शेकडो गावं ते पण रस्त्यावर यायला लागले. कारण मी पण काय मायबापा वाईट नाही करायला लागलो. मी माझं कुटुंब बाजूला या समाजासाठी सारलं आणि समाजाला मायबाप मानलं आणि मुंबईच्या दिशेनं वाटचाल करायला लागलो. माझी तुमच्याकडे दुसरी एक विनंती आहे, मी तुमच्यात असन नसन मला नाही माहीत, परंतु माझा विचार मरू देऊ नका आणि माझी जात आता कधीच फुटू देऊ नका. कारण खूप वर्षानंतर माझी जात एक झाली. खूप लोकांनी पाण्यात देव बुडीले होते की मराठे जर एकत्र आले तर हे प्रगती करतील, मराठ्यांना एक नाही होऊ द्यायचे. परंतु माझी जात इतकी एकत्र आली की स्वतःच्या लेकरांसाठी कामधंदे सुद्धा मराठे बघायला तयार नाही. वेळेप्रसंगी या आरक्षणासाठी सरकारनं छातीवर गोळ्या जरी घातल्या तरी हा मुलगा तुमचा एक इंच मागं हटणार नाही. फक्त माझे जात राजकारणासाठी फुटू देऊ नका, ही जात अशीच एकजूट ठेवा. आपल्याला आपल्या लेकरांसाठी आरक्षण आता आणायचं. आपली साधी मागणी आहे, चोपन्न लाख नोंदी सापडल्या, चोपन्न लाख नोंदी द्या आणि त्याच्या परिवाराला सगळ्या द्या. बीड जिल्ह्यातलं एक गाव असं आहे की एका नोंदीवरती अडीचशे लोकांना प्रमाणपत्र मिळाले एका नोंदीवर, आणि त्याचं गावच तेवढे, त्याच्या पुऱ्या गावातच अडीचशे लोक आहेत.
त्याचा परिवार आणि चोपन्न लाख जर प्लस केले तर आजच दोन ते अडीच करोड मराठ्यांना आरक्षण मिळत आहे आजच. आणि आपलं म्हणणं आहे त्याच नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा द्यायचं, गणगोतातील असणारा सगळा सोयरा. आता त्यांनी उलट केलं, सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढायला तयारी केली, पण अगोदर अध्यादेश काढला आणि त्यांनी प्रमाणपत्रच दिले नाही. आता प्रमाणपत्रच जर दिले नाही तर सोयऱ्यापत्र घेईन कुठून, सोयऱ्याला आरक्षण मिळणार कुठून? जर सगळे सोयरे घेतले, चोपन्न लाख प्लस त्याच्या परिवाराला जर दिलं तर महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहणार नाही, एकही. तुमच्याकडे आरक्षण आहे का? खरं सांगा. नाही? पश्चिम महाराष्ट्रात आहे म्हणते ना, थोडं आहे. मग आता मी आहे ना, पुराच घेऊ, एक बी सोडायचं नाही. आता सुट्टी नाही, फक्त तुम्ही मग आठवू नका. या सुपा गावातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मी जाहीरपणानं पुन्हा एक आव्हान करतो, आरक्षण असलेला मराठा आणि नसलेला मराठा दोघांनी आता एकत्र या. जातीची एकजूट दाखवायची हीच वेळ आहे. मुंबईकडे इतक्या ताकदीनं या, या देशानं आणि या जगानं असली एकजूट कधीच बघितली नसेल. इतक्या ताकदीनं सगळ्यांनी मुंबईकडे या. मुंबईमध्ये इतकी धडक मारा आणि इतकी ताकद दाखवा की जगाला सुद्धा या मराठ्यांच्या एकजुटीचा हेवा वाटला पाहिजे. मुंबईतल्या गल्ली गल्लीत फक्त आणि फक्त मराठाच दिसला पाहिजे इतक्या ताकदीनं. सव्वीस तारखेला मुंबईत या. मराठ्यांची एकजूट झालेली बघून अंगातलं रक्त सळसळलं पाहिजे. या ताकदीनं मुंबईकडे या. कसली कदर आता करू नका, सगळ्यांनी मुंबईकडे निघा. फक्त शांततेत आंदोलन करायचं. मराठे नुसते मांडी जरी घालून मुंबईत बसले तरी दुसऱ्या दिवशी सकाळीच महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या हातात आरक्षण पडलं म्हणून समजा. फक्त आता पाठीमागं कोणी राहू नका आणि जे पाठीमागं राहणार आहेत त्यांनी पाठीमागचे खिंड लढवा. मुंबईचे खिंड आम्ही लढवतो. हे मुंबईला चाललेले लेकरं तुमचेच आहेत, हे आठवणीत असू द्या. या लेकरांच्या पाठीशी तुम्ही आता सगळे मायबाप म्हणून पाठीमागं राहिलेले बांधवांनी उभे राहा. सरकारने आपण शांततेत आमरण उपोषण करायला चाललो, जर त्रास द्यायचा प्रयत्न केला तर इकडेही शांततेतच करा, पण इतक्या ताकदीनं करा की महाराष्ट्राच्या रस्त्या रस्त्यावर फक्त मराठा आणि मराठाच दिसला पाहिजे. या ताकदीनं एकत्र या. मुंबईला गेलेल्या पोरांना उघड्यावर पडू देऊ नका. आज दुसरा तिसरा दिवस आहे, त्या पोराला किती त्रास झालाय कोणी सांगायला सुद्धा तयार नाही. सरकार जाणून बुजून आरक्षण देत नाही आणि सरकार कसं देत नाही ते आपण बघू, त्याची काळजीच तुम्ही आता करू नका. फक्त एकजूट कायम ठेवा. सरकार त्याचं काम करतंय, आपलं काम आपण करू.
परंतु आपण जी रस्त्याने इथून तिथून एकजूट दाखवली, आता दुसरा एक प्रॉब्लेम असा झालाय की लोकांना जे कळालंय, उदाहरणार्थ सुपा गावाला कळालंय की हे लेकरं आपल्या गावातून चाललेत आणि आरपारची लढाई करायला चाललेत, हे शेवटचं आंदोलन आहे. आपल्या सुप्यासह परिसरातले लोकही घरी थांबायला तयार नाही. रोडवरती ज्या रस्त्यावर आम्ही चाललो त्या रस्त्यावर किमान आशीर्वाद द्यायला का होईना, एक पाठिंबा द्यायला हातातले कामं टाकून सगळाची सगळा मराठा रोडवर यायला लागला. आता उद्या आजच बहुतेक आम्ही पुण्यामध्ये जातोय, पुण्यातले सुद्धा सगळे बांधव पुण्या जिल्ह्यातले सज्ज झालेत. मतभेद आणि राजकारण बाजूला ठेवून हीच एकजूट कायम ठेवा आणि तुम्ही सुद्धा गाव खेडे पिंजून काढा आणि लक्ष मात्र मुंबईकडे राहू द्या. त्या पोरांना काय त्रास होतोय का, त्यांना काय अडचण येते का? आणि रस्त्यातल्या सगळ्या गावकऱ्यांनाही मी आज या सुपानगरीतून मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो, गाव तिथं जेवणाचे आणि पाण्याचे स्टॉल लावा, म्हणजे पोरांचे जेवणाचे हाल होणार नाही. याची काळजी गावागावातले मुंबईपर्यंतचे सगळे लोक घ्या. आणि आपल्या गाड्यातल्या सगळ्या बांधवांना सांगतो, तुम्ही सगळ्यांना आता मुक्कामाच्या ठिकाणी जा, आम्हाला पाठीमागून यायला वेळ होईल. दमाने वाहन सगळेजण चालवा आणि सगळ्यांनी आपले वाहन रांजणगावच्या ठिकाणी जाऊ द्या आणि सगळ्यांनी इथं जेवण करून जा, कोणी इथं पुढं जाऊ नका. आणि गाडीला रस्ता लवकर द्या, आम्हाला लांबपर्यंत जायचं. मोकळ्या मनानं मराठे आता एकजूट झाले, शब्द टाकला की ऐकते, त्यामुळं मोकळ्या मनानं रस्ता मोकळा करा. जय शिवराय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.